नमस्कार, Roshani Marathi Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बनाना मिल्कशेक. प्रथम तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात पिकलेली दोन केळी घेतलेली आहे, एक ग्लास दूध घेतलेला आहे, काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे, चार खजूर घेतलेले आहेत, साखर घेतलेली आहे.
इथे मी करूया.
इथे मी केळीचं साल काढून घेत आहे. बघू शकता जास्त पिकलेली केळी आहे, थोडासा डाग झाल्यासारखं, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. केळी कट करून घ्यायची आहे. लहान मुलांसाठी बनाना मिल्कशेक खूप पौष्टिक असा आहे. ही रेसिपी झटपट बनवता येते, जास्त वेळ लागत नाही. बघू शकता केळी कट करून झालेली आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी केळी घालून घेतलेली आहे, चार खजूर घालून घ्यायचे आहेत, चार काजू घालून घ्यायचे आहेत, पिस्ता घालून घ्यायचा आहे, चार ते पाच बदाम घालून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बघू शकता छान असे बदाम बारीक झालेले आहेत. इथे मी फ्रीजमधले एक ग्लास थंड दूध घालून घेत आहे. तुम्हाला जास्त थंड हवं असेल तर तुम्ही बर्फसुद्धा घालू शकता. दूध टाकून मिक्स करून घेऊया. बघू शकता बनाना मिल्कशेक तयार झालेला आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, लहान मुलांच्या आवडीची. चला तर मग मिल्कशेक ग्लासमध्ये ओतून घेऊया. कापून घेतलेले ड्राय फ्रूट्स टाकून घेऊया. रेसिपी आवडल्यावर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ती.